बायणा येथे सागर नाईक यांच्या राहत्या घरी मध्यरात्री घडलेल्या दरोड्यानंतर ऑल गोवा एफ एम सीजी आणि टेलिकॉम मुरगाव पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी केली ते आठ सशस्त्र दरोडेखोऱ्यांनी सहाव्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये घुसून कुटुंबावर हल्ला करून पळ काढला ही बाब रात्रीची गस्त व्यवस्था अपुरी असल्याचे दर्शवते अशी चिंता त्यांनी व्यक्त केली आहे बे uh, नाव चेतन कापडी आणि आमचे जे असोसिएशन असा ऑल गोवा एफ एमसी जी एन्ड टेलिकॉम डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन हा जनरल सेक्रेटरी आणि आम्ही हंगा आले आमचो एक आ, मेंबर फ्रॉम वास्को मिस्टर सागर नायक ओके ह्यांच्या घरा कडेन घराकडे नेधिल्ला आठ डेकॉइट्स त्याच्या घरा आयले आणि तिने ताका मारलो आणि ताजी फुल हे टोर्नामेंट्स बी ते घेऊन गेले आणि आम्ही पोलीस स्टेशनचे आमचे पी आय सरक खातीर टू अंडरस्टेड की हो इन्सिडेंट जो झाला ओके करपा जातलो असं काय म्हणून आणि दिसता म्हणजे आम्ही त्यांना रिप्रेझेंटेशन दिला तातुत म्हाका दिसता की इट इज अ कंप्लीट पोलिसिंग फेलियर बिकॉज मेन थींग किती असा की पोलिसांचे काम हे नाही की चोर चोरी जातकच ताका धरपचं द मेन इंपॉर्टंट थिंग इज दॅट की तुम्ही कसे प्रिव्हेट करे पोलिसिंग करव टू प्रिवेंट द इन्सिडेंट फ्रॉम हॅपनिंग आणि की हा नाईट पेट्रोलिंग काय ना ते जे रातचे भोवतात त्यांचे काय डॉक्युमेंट्स हे कलेक्ट करना ते व्हेरीफिकेशन करूक म्हणजे रातचो एक मनीस भोवता कित्याक भोवता ताजो तुम्ही आधार कार्ड घेयात ड्रायव्हिंग लायसन्स घेयात तो, तो खंय गेल्लो ते विचारात ते रिकन्फर्म की खरंच असे आशिल्ले काय ना हे सगळे जे फ्लॉज असतात ओके आणि हा आणि पहिला की वी आर नॉट लर्निंग फ्रॉम अवर मिस्टेक्स ओके हे असलेच आसा असा हे परत परत जायत आसा आणि आमक आता कम्प्लिटली इनसिक्युअर दिसता सी वी आर अ बिजनेस कम्युनिटी आम्ही जी एस टी आज फायलिंग करतात आम्ही इन्कम टॅक्स देतात आणि पोलीस डिपार्टमेंट इज गेटिंग पेड फ्रॉम अवर दिस ओनली इट्स फ्रॉम द पब्लिक फंड्स आणि दे इट इज देअर प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी अँड ड्युटी टू सेफ गार्ड द इंटरेस्ट ऑफ द सिटीजन्स बट दॅट इज नॉट हॅपनिंग आणि इट इज नॉट दिस इज नॉट वन ऑफ इन्सिडेंट असले कितलेशेच इन्सिडेंट झाल्या पण तातूतल्या लर्निंग आम्हाला काय मेना आणि दिस इज दॅट इज द रिजन वी हॅड कम युअर आणि आता एक ताजी कॉपी जी, जी आज ती आमचे होम मिनिस्टर डॉक्टर uh, प्रमोद सावंत जे सी एम आम्ही त्यांले आम्ही डीवायस पी कडे वतले आणि एस पी साऊथात देतले बट वी वील परसीव दीस केस टील द लॉजिकल कन्क्लुजन डिमांड्स किती असा की आता जे इन्सिडेंट ताका बेगितले बेगीन तुम्ही कसे अरेस्ट शकता त्या ओके आयडेंटीफाय करून तांकां अरेस्ट करात फर्स्ट थिंग आणि सेकंड डिमांड इज दॅट की तुम्ही प्रिवंटीव प्रिवंटिव्ह फुडेडंट जायना आणि हांगा सांगा सोदत की सेम आमची कम्युनिटी बिजनसी कम्युनिटीन पहिली डेट वॉज रॉबरी एकटो कारवालो म्हणून आशिल्लो जो नोटोरियस ही वॉज अ क्रिमिनल आणि ताणे कितलेशेच आमच्या मेंबरांना लुटले आणि वी कुड नॉट डू एनीथींग अबाउट इट ते मागीर लास्टाक लाटा ते सामको प्रेशर बी हाडून ते केलं आणि हे डेकॉटी झाली म्हणजे म्हणजे हांव तुमकां एकच विचारता की सागर कितें मिस्टेक आशिल्ली तो खंय भोंवतालो तो बावडो आपल्या वचून न्हिदिल्लो आणि थंय हे आर्ट डेकॉइड ते सगळे सिक्स्थ फ्लोरचे घरा येऊन ताका अटॅक करतात म्हणजे इट इज अ कंप्लीट दिसता पुलिसींग फेलियर चेतन एज सेट वी हॅव फिलिंग वनरेबल एज बिजनेसमॅन वी आर टार्गेटेड वी आर सॉफ्ट ऑफ ऑलनेस पीपल नो आर दे विल ऑन समथिंग That we are uh, thinking that we are be being targeted now, and this is not a good situation at all. We will have to th think. It is not a uh, situation where, we, like, in, we have people are walking around with their own private uh, security personnel. We cannot reach to that that stage. This has to be uh, stopped now. Only uh, solutions have to be found. Government has to see that uh, we are protected properly. It, we are taking a very strong stand that uh, we, we cannot tolerate. It. We, we have already last time we, that uh, as he was talking about Carvalo, we have gone to, uh, up to the Chief Minister to ask him what, uh, what is happening, and then the action was taken. Now that that incidents have stopped, uh, he, otherwise he has uh, looted about three or four of our uh, distributed vehicles. Augustine State-wise agitation ed be Suppose the result in Allah. We will take it we can go forward for that also our members have come from all over marga ponda vasco panjin they come from all over this is not only from people from vasco our members are all over the state yes. all Thank zones